रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शारदा शिक्षण सेवक पतसंस्था बसर्गेतर्फे सभासदांना दिवाळी भेट. सभासदांना भेट स्वरूपात पाच लिटर जेमिनी तेल व उटणे वाटप. शारदा शिक्षण सेवकांची सहकारी पतसंस्था मर्यादित बसर्गे यांच्या वतीनं दिवाळीच्या शुभ प्रसंगी सभासदांना भेटवस्तू वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. संस्थेचे संस्थापक व तज्ज्ञ संचालक जे पी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेच्या चेअरमन संगीता पाटील यांच्या हस्ते भेटवस्तूचं वितरण करण्यात आलं.
याप्रसंगी व्हाईस चेअरमन प्रकाश बोकडे, संचालक वसंत वडगे, जयवंत कोकितकर, अशोक चिमणे, राजेंद्र शिवणगेकर, कल्पेश शिंदे, सचिव सट्टुप्पा पाटील व टी एस चाळक यांची उपस्थिती होती. सूत्रसंचालन राजेंद्र शिवणगेकर यांनी केलं तर आभार कल्पेश शिंदे यांनी मानलं. सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षात संस्थेला झालेल्या नफ्यातून यापूर्वी सभासदांना पंधरा टक्के लाभांश देण्यात आला. यानंतर आता दिवाळीच्या पार्श्वभूमीवर संस्थेच्या सर्व सभासदांना पाच लिटर जेमिनी तेल उटणे भेटवस्तू स्वरूपात देण्यात आली. संस्थेच्या सामाजिक आणि सहकारी बांधिलकीचा भाग म्हणून हा उपक्रम राबवण्यात आला असून यामुळे सभासदात समाधानाचे वातावरण आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.